नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. टेंभुर्णा येथील 100 दिवसाचा कृती आराखडा, खामगाव तालुक्यातील महसुली प्रकरणाचा निपटारा अर्थातच लोक अदालत. माननीय मुख्यमंत्री मोदी साहेबांनी 100 दिवसाचा कृती आराखडा याच अनुषंगाने खामगाव तालुक्यातील प्रत्येक गावागावात प्रलंबित महसूल प्रकरणाचा आढावा घेतलेला आहे. गावातला तंटा गावातच मिटायचा याच अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 100 दिवसाचा कृती आराखडा तयार करून महसुली तंट्याचा निपटारा मंडल स्तरावर करायचा आहे. या अनुषंगाने महसूल अदालत टेंभुर्णा येथील आयोजन करण्यात आले होते. टेंभुर्णा येथील सरपंच सौ भारती श्रीकृष्ण मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. माननीय डॉक्टर किरण पाटील, जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या संकल्पनेतून उद्घाटन समारंभ दिनांक 27/2/2025 रोजी डॉक्टर श्री रामेश्वर पुरी, उपविभागीय खामगाव, निवासी नायब तहसीलदार खामगाव सोनाली भाजीभाकरे, तहसीलदार सुनील पाटील खामगाव, तसेच नागरिक, पोलीस पाटील, स्थानिक संस्था सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष यांच्या सहकार्याने सदर निपटारा तंटे प्रकरणी आपशी करून समझोता करून यांना प्रमाणपत्र देण्यात आले.
त्यानंतर शकुंतला.
मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या या गावाच्या सरपंच श्रीमती भारती श्रीकृष्ण मोरे, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख उपस्थिती आमच्या नायब तहसीलदार मॅडम श्रीमती सोनाली भाजीभाकरे मॅडम, तसेच मंचकावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर यांचं मी हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघतोय की महिला सक्षमीकरण, या महिला सक्षमीकरणाचा खरा जो प्रयोग जर दिसत असेल तर तो आपल्याला स्टेजवर दिसून येतोय. सर्व महिला समोर बसलेल्या आहेत. सर्वांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आज ही जी लोकशाहीचा हा जो विजय आहे व हा आपल्याला आज याच याच्यातून दिसून येत आहे. आपल्या सगळ्या मंचकावर आपल्या महिला भगिनी आहेत, तिकडे आपल्या तलाठी मॅडम आहेत, कोतवाल मॅडम आहेत, पोलीस पाटील मॅडम आहेत. तर हीच खरी आपली भारताची, मला असं वाटते, सुरुवात झालेली आहे आणि ही खूप जोमाने होईल, यात काही शंका नाही. चलो, थोडंसं एक हे झालं होतं. या आपल्या तालुक्यामध्ये काहीतरी विशेष योजना राबवायच्या आहेत, या अनुषंगाने आपण एक महसूल अदालत या टॅगलाईन खाली आपण प्रत्येक सर्कलनिहाय एक महसूल अदालत घेणार आहोत. आता महसूल अदालत घ्यायची म्हणजे त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तर महसूल अदालतीमध्ये आपल्याला लोकांना जे काही त्रास होतो, आपल्याला प्रत्येक कामासाठी आपल्याला तहसील कार्यालयात जावं लागते, पोलीस स्टेशनमध्ये जावं लागते, SD ऑफिसमध्ये जावं लागते किंवा इतर कृषी उत्पन्न बाजार समिती असो किंवा तलाठी कार्यालयामध्ये असो, मंडळ अधिकारी कार्यालयामध्ये असो, तर हे जे आपल्या येरझारा होतात त्याच्यात आपला पैसा वेळ जातो.
हे आपल्याला टाळण्याकरता आपण एक असा कृतिशील आराखडा तयार केला आहे की प्रत्येक सर्कलने आहे आपण ही महसूल अदालत घेणार आहे. या महसुली अदालतीमध्ये आपले जीवनाचे दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही आपल्याला अडीअडचणी येतात त्या अडीअडचणी आपल्याला तिथे मांडायच्या आहेत आणि तिथेच ते आपल्याला सॉल्व्ह करून घ्यायचे आहे. म्हणजे त्याचं निराकरण सुद्धा आपल्याला इथेच करून घ्यायचं आहे. तुम्ही बघत असाल आता की प्रत्येक तलाठी कार्यालय, ग्रामसेवक कार्यालय, कृषी सहाय्यक कार्यालय हे आता हायटेक होत आहेत सगळ्या.
मला सर म्हणाले होते की तू सुट्टी घे आणि पोस्टपोन कर, पण नोटीस निघाला होता. लोक येऊन वाट बघत असतील, माझा स्टाफ निघाला असेल, त्यांची अडचण नको म्हणून मी आले इथे. पण मी बघतेय तर इथे रिस्पॉन्स अत्यंत कमी आहे. तर हेच होतं, म्हणजे जेव्हा तुम्हाला 11th आवरला इमर्जन्सी असते, एखादा दाखला काढायचा आहे, तुमचं ऍडमिशन 2 दिवसांनी आहे आणि तुम्हाला आज जाग येते. सॅटर्डे असेल, संडे असेल, दिवस असेल, रात्र असेल, तुम्ही अप्लाय करता. आज सकाळी 11 वाजता अप्लाय केलं आणि 11:30 वाजता येऊन तुम्ही मला विचारता, दाखला सोडला का आमचा, आम्हाला इमर्जन्सी आहे. असं किती लोकांनी म्हणायचं? एखादा 100रातला एखादा आपण समजू शकतो ना. 100रातले 90 लोक असेच येतात की तासाभरात दाखला सोडून द्या, नाही सोडला तर याचा कॉल, त्याचा कॉल, प्रेशराईज करायचा प्रयत्न. हे सगळं का करता? सुजाण नागरिक बना तुम्ही. तुम्हाला जे हक्क दिलेले आहेत, तुमच्या ज्या सेवा आहेत, तुमचे जे काही कर्तव्य आहेत, म्हणजे सेवा आणि अधिकार याच्यासोबत तुमचे काही कर्तव्य पण आहेत, ती कर्तव्य पण तुम्ही पूर्ण करा. तुमचा मुलगा तुम्हाला माहिती आहे 12वी झाली आहे, मुलगा मुलगी, त्याचं ऍडमिशन घ्यायचं आहे, त्याचं कास्ट सर्टिफिकेट लागेल, त्याचं NCL लागेल, त्याचा उत्पन्नाचा दाखला लागेल, बरोबर आहे, 12वीत आहे हे तर तुम्हाला माहिती आहे. मग त्याच्या आधीच तुम्ही का सुरू करत नाही ती प्रोसेस? तुम्हाला एकदम 11th आवरला जाग येते आणि मग काय, महसूल प्रशासन वाईट आहे, महसूल प्रशासन रिस्पॉन्स देत नाही, महसूल प्रशासन शासनाचा कणा म्हटलं जातं. माझे तलाठी मंडळ अधिकारी जे आहेत किंवा इतर माझा जो स्टाफ आहे, दिवस रात्र एक करून काम करतो. कोविडमध्ये आपण पाहिलेलं आहे, स्वतःच्या जीवाचा विचार नाही करता या सगळ्यांनी उभे राहून सगळी कामं केली.